नमस्कार, मी संजय वाघमोडे, संस्थापक अध्यक्ष, यशवंत क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य. आज मी एक वही समाज बांधवासाठी, दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या समाज बांधवांच्या मुलांसाठी या उपक्रमा अंतर्गत राधानगरी तालुक्यातील रामणवाडी या धनगरवाड्यावरती आलो आहे. हा धनगरवाडा अतिशय दुर्गम आहे आणि इकडे दाखवायचं, या अतिशय दुर्गम म्हणजे चारी बाजूने जंगल आहे आणि या जंगलात ही शाळा आहे. या शाळेत टोटल 9 विद्यार्थी आहेत. या 9 विद्यार्थ्यांना आपण गरजेप्रमाणे दुईरेगी वही, चौकोनी वही, इंग्लिशसाठी 4 रेगी वही, तसेच कोरी वही चित्रकलेसाठी अशा प्रत्येक विद्यार्थ्याला 4 वह्या या उपक्रमाअंतर्गत दिलेत. या शाळेतले विद्यार्थी अतिशय चुणचुणीत आहेत. शिक्षकसुद्धा त्यांचा अभ्यास घेतात. असेच विद्यार्थ्यांनी कुठल्या तरी एखाद्या धनगरवाड्यावरचा विद्यार्थी भविष्यात IPS किंवा IAS घडावा आणि त्यांच्या धनगरवाड्यावरच्या समस्यांचा जो विळखा आहे तो त्यांनी सोडवण्यासाठी प्रयत्न करावा, यासाठी हा उपक्रम सुरू आहे. या उपक्रमाअंतर्गत या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दिलं आहे. तर खरंच मला मला जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना सांगावं असं वाटतंय. आज या शाळेत आलो आहे, इकडे घे. या शाळा पूर्ण पाऊस येतोय आणि या शाळा पूर्ण गळायला लागले. गेली एक वर्ष आम्ही संघटनेच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांनी, खाली बघा, या शाळेत सगळं पाणी यायला लागलंय. आत आत दाखवलं. गेल्या वर्षी सुद्धा मला जिल्हा परिषदेनं पत्र दिलं होतं की राज्यातल्या सगळ्या धनगरवाड्याच्या शाळा दुरुस्त केलेत, तरी पण आज सुद्धा एक सुद्धा विद्यार्थी या शाळेची दुरुस्ती झालेली नाही. आणि हे विद्यार्थी असे आहेत, या विद्यार्थ्यांच्या पायाला सुद्धा थोड्या थोड्या खत खत जखमा व्हायला लागलेत. तरी प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि ही शाळा लवकरात लवकर दुरुस्त करावी ही विनंती.